नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vidarbh ias अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुमचे परत एकदा मनापासून स्वागत आहे. सो आपण आत्ताच थोड्या वेळापूर्वी इतिहासाचं स्पष्टीकरण पाहिलं होतं, आता आपण अर्थशास्त्राचं स्पष्टीकरण पाहणार आहोत. बघा, अर्थशास्त्रामध्ये जवळपास दहा ते अकरा क्वेश्चन सोपे होते, ज्याचे उत्तर म्हणजे जे अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत त्यांना इझिली येणं त्या ठिकाणी अपेक्षित होते. पण एक तीन चार क्वेश्चन म्हणू शकतो किंवा चार क्वेश्चन म्हणू शकतो जवळपास आपण, हे थोडेसे चॅलेंजिंग होते म्हणजे सो त्याचे उत्तर कदाचित चुक चुक चुकू शकतात. म्हणून आपण असं म्हणू शकतो की एक थोडंसं अर्थशास्त्र मॉडरेट त्या ठिकाणी किंवा सिम्पल टू मॉडरेट या दर्जाचं त्या ठिकाणी राहिलेलं आहे. ही एक बॅच आहे टेन पॉइंटर, सो याच्याबद्दल मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगेल. सो राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी जो नवीन पॅटर्ननुसार लिखाण कौशल्य किंवा लिखाणात्मक जो पॅटर्न आहे, वर्णनात्मक पॅटर्न म्हणतो आपण त्याला, सो त्याला धरून त्या ठिकाणी ही बॅच बनवण्यात आलेली आहे आणि ही बॅच लवकरच लॉन्च होणार आहे, पंधरा किंवा वीस तारखेला येत्या. सो त्याबद्दल मी डिटेल माहिती तुम्हाला देईलच. म्हणजे आपण प्रश्न पाहायला सुरुवात करू. अन्न सुरक्षा विधेयक दोन हजार तेरा या संदर्भात खालीलपैकी योग्य विधान कोणतं आहे असं विचारलेलं आहे. अन्न सुरक्षा विधेयक याच्यावरती खूप सारे क्वेश्चन आधीही विचारण्यात आलेले आहे, इव्हन रिसेंटमध्ये कंबाईनमध्ये देखील विचारण्यात आलेलं आहे. फूड सिक्युरिटी बिल हा काँग्रेसचा हुकमी एक्का होता, म्हणजे दोन हजार चौदाची इलेक्शन लढवण्यासाठी, म्हणजे तिकडं घोषणा देत होती काँग्रेस की आम्ही अन्न सुरक्षा विधेयक आणू आणि तिकडं मोदीजी घोषणा देत होते आम्ही तुमच्या खात्यावर पंधरा लाख टाकू म्हणजे. सो त्याच्यामुळे लोकांना असं वाटलं की काँग्रेस एवढ्या वर्षानंतर पण, म्हणजे सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाले स्वतंत्राला, आणखी आपल्याला खाण्यापिण्याचंच लालच देत आहे बाबा, साहेब पंधरा लाख टाकणार आहेत खात्यावरती. सो असं अशा पद्धतीची स्ट्रॅटेजी होती. म्हणजे जसं दोन हजार नऊ ला हुकमी एक्का मनरेगा होती आणि खरंच त्याच्यावरती काँग्रेस निवडून आलेलं होतं. दोन हजार चार मध्ये सत्ताधाऱ्यांचं शायनिंग इंडिया होतं पण ते चाललं नाही आणि बीजेपी सरकार कोसळलं म्हणजे त्या ठिकाणी. सो तसं हे होतं. फूड सिक्युरिटी बिल काय होतं, सो याच्यामध्ये त्यांनी असं ॲश्युअर केलं होतं की जे शहरात राहणारे पन्नास टक्के लोक आहे, so whether A P L or B P L, म्हणजे एक तर बिलो पॉवर्टी लाईन असू द्या किंवा अबोव पॉवर्टी लाईन असू द्या, डझंट मॅटर. सो शहरी भागामध्ये पन्नास टक्के लोकांना आणि ग्रामीण भागात असेल तर पंच्याहत्तर टक्के A P L or B P L. Normally ration कोणाला मिळत असते, बीपीएल लोकांना मिळते पहा, परंतु इथं एपीएल बीपीएल दोघांना पण राशन मिळणार. कसं मिळणार? सो तीन रुपये किलोने तांदूळ मिळणार तुम्हाला स्वस्त धान्याच्या दुकानावरती, दोन रुपये किलो गहू आणि एक रुपये किलो भरड धान्य मिळणार. एवढंच नाही तर ज्या स्तनदा माता असतात पहा किंवा गरोदर माता आणि स्तनदा माता यांना विविध टप्प्यांवर टोटल सहा हजार रुपये पण मिळणार होते. आणि मधल्या सुट्टीमध्ये अं, शिजवलेलं अन्न तुम्हाला मिळावं, ज्याला मिड डे मील स्कीम म्हणतो, सो त्याच पद्धतीचं याच्यात पण एक तरतूद होती की मधल्या सुट्टीत एक पोषण आहार त्या ठिकाणी शिजवलेलं अन्न मिळावं. सो अशा पद्धतीची ही एक योजना होती म्हणजे. सो त्याला धरून हा प्रश्न आहे ज्याच्यात म्हणण्यात आलेला आहे हे विधेयक शहरी भागातील पन्नास टक्के आणि ग्रामीण भागातील पंच्याहत्तर लोक टक्के लोकसंख्येला अन्न सुरक्षा उपलब्ध करून देणार होते. हे एकदम बरोबर आहे. लाभार्थ्यांना दरमहा प्रति किलो तीन रुपये प्रमाणे तांदूळ, एक रुपये प्रमाणे भरड धान्य, दोन रुपये प्रमाणे गहू उपलब्ध होणार होता, हे पण बरोबर आहे. अ आणि ब दोन्ही विधानं त्या ठिकाणी बरोबर आहे. आता लक्षात घ्या, हे टिकमार फक्त तुम्ही लक्षात घेऊ नका याच्यातली, कारण काही काही क्वेश्चन म्हणजे हा जो पेपर आहे सो आमच्या स्टाफपैकी एक ज्यांनी आता सुरुवात केलेली अभ्यासाला, सो त्यांनी हे प्रश्न सोडवलेले आहे, त्यातले अनेक प्रश्न त्याचे बरोबर आले, अनेक प्रश्न चुकलेले आहे. सो त्यामुळे तुम्ही हे टिकमार कन्सिडर करू नका, मी जे उत्तर सांगणार आहे तुम्हाला ते तुम्ही कन्सिडर करा. सो त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर अ आणि ब दोन्ही योग्य त्या ठिकाणी आहे. पुढे जाऊया. शाश्वत विकास ही संकल्पना रिकामी जागामध्ये सादर केलेल्या जागतिक संवर्धन धोरणात प्रथम प्रचलित झाली. नॉर्मली शाश्वत विकास, सस्टेनेबल डेव्हलपमेंट हा जो शब्द आहे सो यासाठी ब्रुटलँड अहवाल फार महत्वाचा आहे. सो एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये ब्रुटलँड त्याच्यासाठी कमिशन गठीत झालं होतं पहा, आणि सत्याऐंशी मध्ये त्या ठिकाणी त्याचा अहवाल बाहेर आला ज्यात शाश्वत विकासाची व्याख्या करण्यात आली होती. पण लक्षात घ्या, हा प्रश्न थोडासा वेगळा आहे. The term sustainable development first come into, त्यांनी स्वतःच सांगितलेलं आहे की ते ब्रुटलँडमध्ये आलेलं नाही आहे पहिल्यांदा. कशात आलेली आहे? वर्ल्ड कन्झर्वेशन स्ट्रॅटेजी. कशामध्ये आलेली आहे? वर्ल्ड कन्झर्वेशन स्ट्रॅटेजीमध्ये पहिल्यांदा आलेली आहे. आणि ती केव्हा प्रेझेंट झाली होती असं त्यांनी विचारलं तर ती एकोणीसशे ऐंशी मध्ये झाली होती. सो त्याच्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर एकोणीसशे सत्याऐंशी नाही आहे. ब्रुटलँड अहवाल एकोणीसशे सत्याऐंशी ला आला होता, पण त्याच्या आधी सस्टेनेबल डेव्हलपमेंट हा शब्द सो इथं वापरण्यात आलेला आहे. कशामध्ये? वर्ल्ड कन्झर्वेशन स्ट्रॅटेजीमध्ये. आणि ही वर्ल्ड कन्झर्वेशन स्ट्रॅटेजी एकोणीसशे ऐंशीची असल्यामुळं प्रश्नाचं उत्तर हे एकोणीसशे ऐंशी त्या ठिकाणी असायला पाहिजे. एकोणीसशे वीस हा रिपीट झालेला प्रश्न आहे. एकोणीसशे वीस मध्ये जाहीर करण्यात आलेल्या शाश्वत विकास लक्ष्य निर्देशांक म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल इंडेक्स याच्यामध्ये भारताचं स्थान किती होतं? तर एकशे सतरावा नंबर त्यामध्ये भारताचा होता. पुढे जाऊया. फक्त उत्पादनात होणारी वाढ म्हणजे आर्थिक वृद्धी होय असं कोणी म्हटलं होतं? सो हा फॅक्च्युअल आहे क्वेश्चन म्हणजे. सो फक्त उत्पादनात होणारी वाढ म्हणजे आर्थिक वृद्धी असं किंडलबर्गर नावाचा अर्थतज्ञ म्हटला होता. एडी गोरवाला तर असू शकत नाही, तीन पैकी एक तुम्ही मारणं अपेक्षित होतं. सो प्राध्यापक किंडलबर्गर हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढे जाऊया. भारतीय अर्थव्यवस्थेबाबत खालीलपैकी विधाने विचारात घेऊन योग्य पर्याय निवडा. जागतिकीकरणानंतर भारतीय अर्थव्यवस्थेतील बदल लक्षात घेता ट्रिकल डाऊन थेअरी भारतीय अर्थव्यवस्थेला तंतोतंत लागू होते. हे शंभर टक्के चुकीचं आहे. तंतोतंत असा जो शब्द असतो ना हा एक्स्ट्रीम आहे आणि ते चुकीचं आहे, तसंही चुकीचं आहे. ट्रिकल डाऊन या शब्दाचा अर्थ काय होतो विद्यार्थी मित्रांनो, तो तुम्ही समजून घ्या. सो ट्रिकल डाऊन या शब्दाचा अर्थ होतोय की बाबा झिरपत गेलेला, त्याला आपण झिरपता सिद्धांत म्हणतो. त्याला काय म्हणतो आपण मोस्ट ऑफ the time झिरपता सिद्धांत म्हणतो. पहा म्हणजे काय, जर एखाद्या देशामध्ये एखादा आर्थिक लाभ झाला, एक्क्याण्णव नंतर आपण एलपीजी पॉलिसी आणली, सो त्याचा आर्थिक लाभ झाला, तर ते अपेक्षित होतं की तो आर्थिक लाभ श्रीमंतांना पहिले झाला आणि तो झिरपत झिरपत गरिबांपर्यंत पोहोचेल असं आपल्याला अपेक्षित होतं, पण ते यशस्वी होऊ शकलं नाही किंवा तसं घडू शकलं नाही. सो ट्रिकल डाऊन थेरी भारताला लागू झाली नाही. सो एक्क्याण्णव नंतर श्रीमंत हा आणखी श्रीमंत होत गेला, गरीब हा आणखी गरीब बनत गेला आणि ट्रिकल डाऊन थेरी सबसेल फेल्युअर त्या ठिकाणी ठरलेली आहे. सो त्याच्यामुळे पहिलं विधान चुकीचं आहे.
सो तंतोतंत लागू होत नाही. जागतिकीकरणानंतर विशेषतः दोन हजार पाच पासून भारताने गाठलेल्या उच्च विकास दर ट्रिकल डाऊन थेअरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतो. शंभर टक्के बरोबर आहे की ट्रिकल डाऊन झालेलंच नाहीये, त्याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होते, म्हणून या प्रश्नाचं उत्तर फक्त विधान ब बरोबर त्या ठिकाणी असलं पाहिजे, अविधान त्या ठिकाणी चुकीचं आहे. पुढे जाऊया. विकसनशील जगामधील जवळजवळ चाळीस टक्के लोकसंख्येला एकोणीसशे पन्नास साठच्या दशकामध्ये झालेला आर्थिक वृद्धीचा लाभ झालेलाच नाहीये असं कोण म्हटलं होतं? आता इथं तुम्ही कॉमन मिनिमम पाहू शकता. पहा चारही ऑप्शन आपल्याला माहित नाहीये, पण इथं पण रॉबर्ट आले, इथं पण रॉबर्ट आले, म्हणजे उत्तर रॉबर्ट पैकी एक असलं पाहिजे. सो या प्रश्नाचं उत्तर रॉबर्ट मॅकनमारा त्या ठिकाणी आहे. सो रॉबर्ट मॅकनमारा हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. राष्ट्रीय हवामानविषयक कृती कार्यक्रमामध्ये खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय अभियानाचा समावेश केला नव्हता असं त्यांनी विचारलेलं आहे. नव्हता असं विचारलेलं आहे. आता ऑब्वियस आहे राष्ट्रीय हवामान विषयक कृती कार्यक्रम. सो याच्यामध्ये जवळपास मला असं वाटते आठ वेगवेगळे कार्यक्रम होते. सो तुम्हाला ते सगळेच कार्यक्रम माहीत असण्याची गरज नाही आहे. हवामानाशी संबंधित असणारे कोणते कार्यक्रम असू शकतात? सौर असू शकते, शाश्वत वसतिस्थानं असू शकतात, जल हवामानाशी रिलेटेड आहे, पण आरोग्य हवामानाशी रिलेटेड नाही आहे. म्हणून राष्ट्रीय आरोग्य अभियान सो याचा हवामान विषयक कृती कार्यक्रमाशी काहीही संबंध नाही, म्हणून नव्हता ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार आहे. भारतात स्वातंत्र्याच्या सात दशकानंतरही अस्तित्वात असलेल्या दारिद्र्याची खालीलपैकी कोणते कारण सांगता येईल? नंबर एक, अर्थव्यवस्थेत मोठ्या प्रमाणात कृषी क्षेत्रावर अवलंबित्व, बरोबर आहे. सो भारतामध्ये जवळपास आजही चौवेचाळीस टक्के लोकसंख्या ही कृषी क्षेत्रावरती अवलंबून आहे आणि त्यामुळेच लक्षात घ्या भारताला कृषी प्रधान देश म्हणतात, परंतु कृषीमधून मिळणारं उत्पन्न हे तुटपुंज असल्यामुळं सो त्या लोकांचं राहणीमान किंवा जीवनमान त्या ठिकाणी सुधारतच नाही आहे. सो त्याच्यामुळं पहिलं विधान एकदम बरोबर आहे. येतं लक्षात. दुसरं, उत्पादन क्षेत्रातील रोजगाराच्या संधीची कमतरता. मग जर शेती क्षेत्रातला रोजगार हा त्या ठिकाणी डेव्हलप होऊ शकत नाही किंवा एपीएल बनू शकत नाही, दारिद्र्य रेषेच्या वर येऊ शकत नाही, तर मग उत्पादन क्षेत्रामध्ये रोजगार वाढवायला पाहिजे, पण इथं पण रोजगारांची कमतरता आहे, हे पण बरोबर आहे. विकसित देशांच्या तुलनेत शेती विकासाचा अधिक दर, हे शंभर टक्के चुकीचं आहे. विकसित देशांच्या तुलनेत शेती विकासाचा अधिक दर, सो म्हणजे विकसित देशांच्या तुलनेमध्ये शेती विकासाचा दर आपल्याकडे अजूनही कमीच आहे. विकसित देशांमध्ये शेती भयानक डेव्हलप होते आहे, भयानक मॉडर्नाइज होते आहे, भारतामध्ये होत नाहीये. सो त्याच्यामुळं अ आणि ब दोनच विधानं बरोबर आहे, क चुकीचं आहे, म्हणून विधान अ आणि ब त्या ठिकाणी बरोबर आहे, पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. एकात्मिक बाल विकास कार्यक्रम, सो एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये I C D S योजना आली होती, इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोग्राम. हा कोणासाठी होता? तर झिरो ते सहा वयोगटातील बालकांसाठी. सो त्यांचं पोषण, इम्युनायझेशन, लसीकरण आपण ज्याला म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत्या. आणि ज्या स्तनदा माता असतात आणि गरोदर माता असतात, सो त्यांची पण ह्याच्यामध्ये केअर केल्या जाणार होती. आलं लक्षात. आणि प्री ज्याला म्हणतो आपण प्री स्कूलिंग, बालवाडी वगैरे वगैरे, ते पण ह्याच्यामध्ये समाविष्ट होतं. म्हणून याच्यामध्ये काय असणार? पूरक पोषक पोषण आहार कार्यक्रम यस इन्क्लुडेड, आरोग्य तपासणी यस इन्क्लुडेड, कामगार प्रशिक्षण संबंधच नाही आहे, हा बाल विकास सेवा आहे किंवा इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे किंवा स्कीम आहे, I C D S आहे ही. सो त्याच्यामध्ये कामगार प्रशिक्षणाचा संबंधच येत नाही. स्त्री पुरुष असमानता तर बिलकुल टार्गेट केल्या गेली नाही. सो त्याच्यामुळे अ आणि ब सो पर्याय क्रमांक तीन त्या ठिकाणी बरोबर असला पाहिजे. पुढे जाऊया. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दोन हजार अकरा मध्ये देशातील एकूण शहरी लोकसंख्येपैकी तेरा टक्के लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या शहरात राहत होती? आता ह्या प्रश्नाचं उत्तर ॲक्युरेट काढणं फार अवघड आहे, पण जर तुम्ही ऑप्शनकडे नजर मारली त्याचं उत्तर काय म्हणण्यात आलेलं आहे? अ आणि ड, अ ब ड, अ ब ड, अ क ड, अ ब क असे वेगवेगळे ऑप्शन त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. यावरून लक्षात येते की ह्या चारही शहरांचा त्याच्यामध्ये समावेश नाही आहे. सो याच्यातले कुठेतरी दोन किंवा तीन शहरं इन्क्लुडेड आहे, म्हणजे आपल्याला याच्यात एक किंवा दोन शहरं इलिमिनेट करावे लागणार आहेत. म्हणजे आता लक्षात घ्या, याच्यामध्ये तेरा टक्के लोकसंख्या म्हणण्यात आलेलं आहे. तर एक थोडंसं तुम्हाला काय करावं लागणार आहे, जजमेंट घ्यावं लागणार आहे की दोन हजार अकरा मध्ये आपली लोकसंख्या किती होती, एकशे एकवीस कोटी होती. सो त्यापैकी जवळपास तीस टक्के, एकतीस टक्के, आपण तीस टक्के पकडू, तीस टक्के लोकसंख्या ही त्या ठिकाणी शहरी भागात राहते, म्हणजे बारत्रिक छत्तीस, म्हणजे छत्तीस कोटी लोकसंख्या ही कुठं राहते आहे, तुमची छत्तीस कोटी लोकसंख्या, जवळपास छत्तीस कोटी लोकसंख्या ही शहरात राहते आहे तुमची. आता परत छत्तीसच्या तेरा टक्के करावं लागणार आहे आपल्याला. छत्तीसच्या तेरा टक्के केल्यास बघा तेर चौक बावन्न, म्हणजे जवळपास पाच कोटी, जवळपास पाच कोटी लोकसंख्या. तर पाच कोटी आकडा भरवायचा आहे आपल्याला. आता तुम्हाला माहित आहे मुंबईची लोकसंख्या किती आहे, एक कोटी ऐंशी लाख आहे. मुंबईमध्ये बृहद मुंबई बरं का, म्हणजे मुंबई नगर आणि उपनगर दोन्ही शहर येतात त्याच्यामध्ये, आणि ह्याची मिळून तुम्ही जर पाहिलं दोन हजार अकराची जनगणना तर जवळपास एक कोटी ऐंशी लाख, म्हणजे आपण त्याला म्हणू शकतो एक अठरा मिलियन आपल्याला म्हणता येईल, म्हणजे एक कोटी ऐंशी लाख जवळपास लोकसंख्या मुंबईची आहे. कलकत्ता दो सॉरी दोन नंबरचं शहर दिल्ली आहे, एक कोटी साठ लाख. तीन नंबरचं शहर कलकत्ता आहे, एक कोटी चाळीस लाख. आणि याची जर टोटल केली तुम्ही तर तुम्हाला ही जवळपास पाच कोटीच्या घरात भरताना दिसते. म्हणून पहिले तीन मोठे शहर मुंबई, दिल्ली आणि कलकत्ता ह्या तीन शहराची लोकसंख्या ही तेरा टक्केच्या घरात भरताना दिसते. त्यामुळे अकड अकड म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे तुमचं उत्तर आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या एकूण जागतिक लोकसंख्येच्या रिकामी जागेत टक्के होती, तर पाठच असायला पाहिजे, जवळपास साडेसतरा टक्केच्या घरात आहे. तसे तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता वेळेवर. सो भारताची लोकसंख्या किती आहे, एकशे एकवीस कोटी. एकशे एकवीस कोटी म्हणजे काय, वन पॉईंट टू अब्ज, एक पॉईंट दोन अब्ज. एकशे एकवीस कोटी म्हणजे एक पॉईंट दोन अब्ज. आणि जगाची लोकसंख्या किती होती तेव्हा, सात अब्ज. मग सात पैकी एक पॉईंट दोन म्हणजे किती होत आहेत जवळपास, सो ते सतरा टक्के जवळपास भरतायत तुमचे, म्हणून सतरा पॉईंट पाच टक्के तुमचं उत्तर असलं पाहिजे. भारताच्या राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजार संदर्भात खालीलपैकी कोणती विधान विधाने बरोबर आहे? हा क्वेश्चन थोडासा म्हणजे म्हणजे ह्याला चॅलेंज केला जाऊ शकतं ह्या क्वेश्चनला. कारण सांगतो, जास्तीत जास्त दोन अपत्य बरोबर आहे, हम दो हमारे दो असं इसवी सन दोन हजारच्या लोकसंख्या धोरणामध्ये जाहीर करण्यात आलं होतं. सो जास्तीत जास्त दोन अपत्यानुसार दोन हजार पन्नास सालापर्यंत देशाची लोकसंख्या स्थिर करणे, तर ऍक्च्युली लोकसंख्या स्थिरीकरणाचं जे टार्गेट आहे ते दोन हजार पंचेचाळीस पर्यंत होतं. सो त्यामुळं अ स्टेटमेंट वादातीत आहे.
सार्वत्रिक लसीकरण, युनिव्हर्सल इम्युनायझेशन म्हणतात त्याला, सो त्यामुळे बरोबर आहे. अर्भक मृत्यूचे प्रमाण प्रति हजारी तीस टक्क्यापेक्षा खाली आणणे हे पण बरोबर आहे. सो त्याच्यामुळे ब आणि क असायला पाहिजे, पण ब आणि क ऑप्शन मध्ये कुठे दिलेलंच नाहीये त्यांनी, म्हणून म्हटलं हा थोडासा चॅलेंजिंग आहे प्रश्न. म्हणून प्रश्नाचं उत्तर देताना मला असं वाटतं पहिल्या की मध्ये अ ब क आयोग देऊ शकते, सेकंड की मध्ये कदाचित हा क्वेश्चन मग कॅन्सल पण होऊ शकतो किंवा मग आयोग ठाम राहू शकते पर्याय क्रमांक एक वर. ते डिपेंड करते आता आयोगाच्या दृष्टिकोनावरती. पुढे जाऊया आपण. जमीन धारणेची मर्यादा म्हणजे एखादा व्यक्ती स्वतःच्या नावे किती जमीन धारण करू शकतो याची वैधानिक परिपूर्ण मर्यादा होय. जमीन धारणेची मर्यादा लादण्याचे खालीलपैकी कोणते दोन पैलू आहेत असं त्यांनी विचारलं. तुम्हाला माहित आहे जवाहरलाल नेहरूंनी लँड होल्डिंग्सवर मर्यादा आणलेली आहे. लँड सेलिंग नावाचा एक कायदा आणलेला आहे ज्यामध्ये एक व्यक्ती स्वतःच्या नावावर जास्तीत जास्त जर कोरडवाहू असेल तर चोपन्न एकर आणि जर ओलिता खालची असेल तर सत्तावीस एकर जमीन स्वतःकडे ठेवू शकतो, म्हणजे आपण त्याला जिरायती शेती म्हणतो म्हणजे. सो अशा पद्धतीने लँड सेलिंग, तुम्ही याच्यापेक्षा जास्त जमीन धारण करू शकत नाही. सो मग हा कायदा आणण्यामागचा किंवा हे असं करण्यामागचे दोन पैलू कोणते असू शकतात? त्यात चार ऑप्शन दिलेले आहेत. भविष्यातील अधिग्रहणावर मर्यादा, एकत्रित जमीन मालकी मर्यादा, विद्यमान जमीन धारणेवरती मर्यादा आणि रूपांतरांवरती रूपांतरणावरती मर्यादा, असे चार तुम्हाला दिलेले आहे. सो याच्यामध्ये मला असं वाटते की कोणते दोन पैलू महत्वाचे आहे तर लक्षात घ्या, सध्या विद्यमान जी जमीन धारणा आहे त्यावर मर्यादा आणणे, जी अतिरिक्त जमीन आहे ती काढायची आणि गरिबांमध्ये वाटून द्यायची, आणि भविष्यात जास्त जमिनीचं अधिग्रहण होऊ नये. सो हे दोन उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा कायदा आणलेला असू शकतो. सो त्याच्यामुळे भविष्यातील अधिग्रहणावर मर्यादा आणायची आणि विद्यमान जमीन धारणेवरती मर्यादा आणायची. सो अ आणि क हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असलं पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे तुमचं उत्तर असलं पाहिजे. लिंगाधारित मानव विकास निर्देशांक हा आरोग्य, शिक्षण, सबलीकरण, श्रम बाजार यांचा संयुक्त निर्देशांक आहे, बरोबर आहे. त्याला आपण gender develop gender base development index किंवा जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्स म्हणून आपण त्याला ओळखत असतो, जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्स म्हणून आपण त्याला ओळखतो. यामध्ये मेल आणि फिमेल, सो ते कॅल्क्युलेट याच्यामध्ये काय केलं जातात, वेगवेगळे डायमेन्शन्स असतात. पहिलं जसं इथं दिलेलं आहे आरोग्य हे किंवा हेल्थ दिलेलं आहे, हेल्थमध्ये दोन गोष्टी चेक केल्या जातात. मदर मॉर्टॅलिटी रेट म्हणजे माता मृत्यू दर चेक केला जातो आणि दुसरं पौगंड अवस्थेतील जन्मदर किंवा जनन दर आपण ज्याला म्हणतो, म्हणजे अठरा वर्षाच्या आधी मुली बाळांना जन्म देतात का. सो या दोन गोष्टी पाहून महिलांचं आरोग्य कसं आहे हे जज केलं जातं याच्यातून. सो त्यानंतर शिक्षण, शिक्षण तर बाजूला ठेवू आपण कारण शिक्षण हे सबलीकरणामध्ये येते. सो सबलीकरणामध्ये दोन गोष्टी पाहिल्या जातात, एक पार्लमेंटमध्ये रिप्रेझेंटेशन किती आहे महिलांना तुमच्या देशामध्ये आणि दुसरी महत्वाची गोष्ट चेक केल्या जाते की माध्यमिक शिक्षणात मुलींचा किती सहभाग आहे किंवा मुली माध्यमिक शिक्षण किती घेतात हे पण चेक केलं जाते. म्हणजे सबलीकरण आणि शिक्षण आलं आणि श्रम बाजार म्हणजे काय, लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट किती आहे महिलांचा. सो त्याच्यामुळे पहिलं विधान एकदम बरोबर आहे की ज्यामध्ये ह्या चारही गोष्टी चेक केल्या जातात. आणि वरील चार घटकांचा विचार केल्यास स्त्री पुरुषातील असमानतेमुळे मानव विकास निर्देशांकावरती प्रतिकूल परिणाम होतात, हे एकदम बरोबर आहे. हे एकदम बरोबर आहे की जर ह्या चार घटकाचा विचार केला आणि ह्याच्यात जर महिला मागं पडली तर ऑटोमॅटिक ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स काय होणार आहे, मागं पडणार आहे. कारण ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये पण सो आरोग्य, शिक्षण आणि राहणीमान ह्या तीन गोष्टी विचारात घेतल्या जातात. यामध्ये जर महिला वर्ग मागं पडला तर overall human development index harm होणारच आहे तुमचा. सो त्यामुळे अ पण बरोबर आहे, ब पण बरोबर आहे, दोन्ही विधानं बरोबर आहे. शेवटचा प्रश्न, सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी जाहीर झालेल्या वीस कलमी कार्यक्रमाचा मुख्य हेतू काय होता? नंबर एक, राहणीमानाच्या दर्जात सुधारणा करणे. नंबर दोन, दारिद्र्य रेषेखालील लोकांना सहाय्य करणे, दारिद्र्य निर्मूलन. तर याचं जे ॲक्युरेट उत्तर आहे ते पर्याय क्रमांक दोन आहे. आणि ह्यांनी मुख्य हेतू विचारलेला आहे, मुख्य हेतू नेहमी एक असतो. सो त्याच्यामुळे दारिद्र्य रेषेखालील लोकांना सहाय्य करणे, ब्रॅकेटमध्ये दारिद्र्य निर्मूलन, हे तुमचं उत्तर असलं पाहिजे, फक्त ब बरोबर. पण लक्षात घ्या, राहणीमानाच्या दर्जात सुधारणा करणे हा पण उद्देश होता आणि दारिद्र्याच्या वर लोक आले की राहणीमानाच्या दर्जात ऑटोमॅटिक सुधारणा होत असते, लक्षात घ्या. सो त्याच्यामुळे आयोग याचं उत्तर कदाचित फक्त ब बरोबर देऊ शकते किंवा अ ब बरोबर देऊ शकते. आता ते डिपेंड करते, त्यांनी जर विचार केला की बाबा दोन्ही बरोबर आहे तर ते दोन्ही बरोबर देऊ शकतात. नाही नाही आम्ही तर फक्त मुख्य हेतू विचारला, हा जर ॲटिट्यूड ठेवला तर ते फक्त ब बरोबर देऊ शकतात. आलं लक्षामध्ये? सो तुम्हाला आजच्या ह्या अर्थशास्त्राच्या वेगवेगळ्या प्रश्नांचं स्पष्टीकरण कसं वाटलं हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. सो भेटूया आपण पुढच्या एक्सप्लेनेशनमध्ये. सो तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद.